नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे आज सावित्रीबाई फुले यांची जयंती होती. ज्या सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी पहिली शाळा काढली फुलेवाड्यातून, म्हणजे पुण्यातून. हा फुलेवाडा म्हणजे ब्राह्मणाचा फुलेवाडा, पण शाळा काढण्यासाठी एका ब्राह्मणाने ही जागा दिली होती. त्याच सावित्रीबाई फुलेच्या जयंतीनिमित्त आज शरद पवार आणि छगन भुजबळ हे एकाच व्यासपीठावरती चाकण या ठिकाणी आले. आणि एवढे दिवस जी चर्चा सुरू होती की छगन भुजबळ शरद पवार गटात जाणार जाणार अशी जी चर्चा सुरू होती, त्या चर्चेला पुन्हा एकदा म्हणजे हवा देण्याचं काम सुरू झालेलं आहे असंच. तर तीच चर्चा आज घेऊन आलेला आहे, तोच विषय आज घेऊन आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सुरुवातीला आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील, नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यातच अधिवेशनामध्ये म्हणजे नागपूरला जे अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी झाला. याच्यामध्ये अनेकांना कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली. म्हणजे जे नवीन आमदार होते, तीन वर्षे तीन टर्म चार टर्म निवडून आलेले, ह्यांना डायरेक्ट कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. तर काही नवख्या आमदारांना मात्र राज्यमंत्रीपद मिळालं. परंतु ह्याच्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तारामध्ये धक्का तंत्राचा वापर झाला. यामध्ये अनेक दिग्गज नेते आहेत, म्हणजे जसं सुधीर मुनगंटीवार असतील किंवा अजून काही नेते, म्हणजे तानाजी सावंत, सुधीर मुनगंटीवार, तसंच अनेक नेते म्हणजे छगन भुजबळ देखील त्याच्यामध्ये आलाय. अशा ज्येष्ठ नेत्यांना मात्र मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला आणि हे सगळे नेते सध्या तरी नाराज आहेत असं एकंदरीत दिसून येतंय. त्यातच छगन भुजबळ म्हणजे जो ओबीसी पॅटर्न आहे महाराष्ट्रामध्ये, जो ओबीसी समाज आहे, या ओबीसी समाजाच्या जीवावरती महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं सरकार सत्तेवरती आलंय हे कुणीही नाकारू शकत नाही. आपण पाहिलं की सगळ्या राजकीय विश्लेषकांनी देखील हेच सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातलं जे महायुतीचं सरकार आलं, महायुतीला जे दोनशे एकोणचाळीस जागा ज्या मिळाल्या ह्या केवळ ओबीसी मुळे मिळाल्या आणि महाराष्ट्रात ओबीसीचा सर्वात मोठा नेता म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जातं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जरी ओबीसी समाजाचे सतरा मंत्री असले आणि मराठा समाजाचे सोळा मंत्री जरी असले तरी म्हणजे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळावरती ओबीसी समाजाचा जरी वर्चस्व असला तरी अनेक जाणकारांचं असं मत येतं, म्हणजे जसं राष्ट्रीय ओबीसी सम ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे असतील किंवा ओबीसी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे असतील, या सर्वांचं मत एकच येतं की जरी मंत्रिमंडळामध्ये ओबीसी समाजाचं वर्चस्व असलं तरी कारभारी सतरा आणि म्हणजे अशी जी म्हण आहे की म्हणजे एक ना धड बाराबर चिंध्या, म्हणजे एवढे जरी घेतलेले असले तरी त्याच्यातला एकही कामाचा नाही, जो कामाचा आहे त्याला घरी बसवलं, जे कामाचे नाहीत त्यांना मात्र मंत्रिमंडळामध्ये घेतलं. असं बबनराव तायवडे असतील किंवा प्रकाश शेंडगे असतील, असे ओबीसी नेते जे आहेत, असं प्रत्येक ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. त्यातच आपण पाहिलं की छगन भुजबळ देखील नाराज असल्या कारणाने छगन भुजबळांनी देखील अनेक वेळा वक्तव्य केलं की मला जाणीवपूर्वक म्हणजे ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस मधून अजित पवार हे बाहेर पडणार होते त्यावेळेस मला राष्ट्रवादी सोबत घेतलं आणि ज्या वेळेस जरांगे पाटील यांनी जो ओबीसी मध्ये मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ह्याच्यासाठी आंदोलन सुरू केलं त्यावेळेस मात्र तोफला मला देण्यात आलं. म्हणजे मला ह्या सगळ्यांनी सांगून उभं केलं की तुम्ही जरांगेंच्या विरोधात आंदोलन करा, जरांगे पाटलाच्या विरोधात तुम्ही भूमिका मांडा असं मला सांगितलं आणि मी ती भूमिका मांडली आणि हे सगळे अंगावरती घेतले. मला नको नको त्या मराठा समाजाच्या लोकांनी ट्रोल केलं, शिव्या घातल्या, शिव्या शाप दिला, मला पाडण्याचा प्रयत्न केला. माझ्या मतदारसंघात येऊन जरांगे पाटील यांनी सभा घेतली, म्हणजे मला पाडण्यासाठी मराठा समाजाने जंगजंग पचडलं, म्हणजे मला एवढा त्रास दिला. आणि आता मात्र महाराष्ट्रातलं सरकार हे एक हाती निवडून आल्यानंतर मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही, मला डावललं गेलं मंत्रिमंडळातून, अशी खंत छगन भुजबळ यांनी अनेक वेळा बोलून दाखवली. आणि त्यानंतर चर्चा अशा सुरू झाल्या की छगन भुजबळ भारतीय जनता पक्षात जातील आणि भारतीय जनता पक्षाच्या वाट्याचं मंत्रिपद हे छगन भुजबळ यांना देण्यात येईल. परत दुसऱ्याही चर्चा अशा सुरू झाल्या की छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दहा ते बारा आमदार घेऊन जातील, अशा देखील चर्चा झाल्या. परंतु ह्या चर्चा कुठंतरी थोडे दिवस थांबल्या होत्या. त्या म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची छगन भुजबळ यांनी घेतलेली भेट.
या भेटीमध्ये दोघांचं काय ठरलं होतं म्हणजे छगन भुजबळ यांनी बाहेर येऊन पत्रकार परिषद मध्ये सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की तुमचा प्रश्न आम्ही आठ दिवसामध्ये मार्गी लावू, म्हणजे तुम्हाला आठ दिवसात आम्ही कुठं ना कुठं तरी घेऊ असं सांगितलं होतं. परंतु आठ दिवस उलटून गेले, दहा दिवस जरी झाले तरी अद्याप तरी छगन भुजबळ यांना कुठेही घेतलं नाही. चर्चा अशा होत्या की केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये घेतलं जाईल किंवा केंद्र पातळीवरती वर्णी लावली जाईल, परंतु अद्याप तरी केंद्रात नाही आणि राज्यात नाही, कुठंच छगन भुजबळ यांना सध्या तरी घेतलेलं दिसून येत नाही. परंतु आज मात्र सावित्रीबाई फुले यांच्या कार्यक्रमानिमित्त शरद पवार आणि छगन भुजबळ हे एकाच व्यासपीठावरती आले आणि शेजारी शेजारी बसले. त्यावेळी मात्र छगन भुजबळ यांना शरद पवार यांनी एका कागदावरती लिहून दिलं काहीतरी आणि ते वाचल्यानंतर छगन भुजबळ आणि त्यांच्यामध्ये हास्य आंदोलन झाल्यासारखं म्हणजे झालं बऱ्याच वेळाने. म्हणजे पुन्हा एकदा आता चर्चा सुरू झालेली आहे की छगन भुजबळ हे दहा ते बारा आमदार घेऊन शरद पवार गटामध्ये जात आहेत असं एकंदरीत चित्र निर्माण केलं जात आहे. जसं एकोणीसशे नव्वद साली छगन भुजबळ यांनी शिवसेनेला ढोबळा पाडून शिवसेनेतून अनेक आमदार घेऊन ते शरद पवारांच्या म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये आले होते. त्याचं फलित म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री देखील केलं होतं. तर आज पुन्हा अजित पवार गटाचे दहा ते बारा आमदार घेऊन श छगन भुजबळ हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जातील अशी एकंदरीत चर्चा सुरू झालेली आहे. तर येणाऱ्या काळामध्येच आपल्याला कळेल की काय होईल हे, परंतु छगन भुजबळ हे नाराज आहेत हे तेवढंच खरं आहे. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.